प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मुक्ता सावनीला कॉल करते आणि तिला सांगते की आज आमच्याकडे मेहंदी आहे आणि त्यासाठी जर तुम्ही सईला पाठवलं तर बरं होईल. आणि यासाठी सावनीसुद्धा लगेच आनंदाने तयार होते आणि मुक्ताला म्हणते की मी लगेच सईला घेऊन तिकडे येते आणि ते ऐकून मुक्ताला खूप आनंद होतो. आणि मग त्यानंतर सावनी पुन्हा एकदा तिचं अभिनंदन करते आणि फोन ठेवते. तर हर्षवर्धन तिला विचारत असतो की काय झालं. त्यावर सावनी खुश होत म्हणते की ही मुक्तासुद्धा कमाल आहे, कारण जेव्हा जेव्हा मला तिची गरज असते ना तेव्हा तेव्हा ती लगेच माझ्या मदतीसाठी उभी राहते. आता तिचाच फोन आला होता, तिने सईला तिच्या मेहंदीसाठी बोलावलं आहे, म्हणजे आता आपल्याला पार्टीसाठी सुद्धा जाता येईल. आणि ते ऐकून हर्षवर्धन खुश होतो. तो सावनीला म्हणतो की आपण एक काम करूयात, त्या मुक्ताला सईची मेड म्हणून ठेवूयात, म्हणजे ती सईला व्यवस्थित सांभाळेल सुद्धा आणि तिला काय हवं नको हे तिला कळतं सुद्धा. आणि ते ऐकून सावनी हसतच म्हणते की किती मीन बोलतोय तू, ती एक क्वालिफाईड डॉक्टर आहे. आणि त्यावर हर्षवर्धन फक्त हसून हो म्हणतो. त्यानंतर तो सावनीला सांगतो की तू स्वतः सईला तिकडे घेऊन जा आणि मुक्तासोबत बोलसुद्धा, तिचं अभिनंदन कर आणि कोर्टाच्या हिअरिंगच्या वेळी ती कुठे बाहेर तर जाणार नाही ना हे सुद्धा तिच्याकडून जाणून घे. त्यावर सावनी हो म्हणते आणि मग ती लगेच सईकडे जाते. तर दुसरीकडे कोळी फॅमिलीच्या घरात संगीताची प्रॅक्टिस सुरू असते. लकी आणि स्वाती डान्स करत असतात, मात्र त्या दोघांनाही डान्स व्यवस्थित जमत नाही, त्यामुळे इंद्रा आणि महादेव मामा मात्र हसत असतात. त्याचवेळी कोमल तिथे येते. इंद्रा तिला सांगते की तूच या दोघांना व्यवस्थित डान्स शिकव आणि मग त्यानंतर ते तिघे मिळून छान डान्स करतात. त्यामुळे इंद्रा आणि महादेव मामा खूपच खुश होतात. त्यानंतर लकी मामाला सुद्धा बोलावून घेतो. तो सुद्धा छान कोळी गाण्यांवर डान्स करायला सुरुवात करतो, त्यामुळे इंद्रा खूपच खुश होते. त्यानंतर मिहीरसुद्धा त्या ठिकाणी येतो. तो इंद्राला सांगतो की मावशी मी ऑफिसला जात आहे. मात्र ते ऐकून इंद्रा त्याच्यावर ओरडते. ती म्हणते की सागरचं लग्न होईपर्यंत कोणी कुठेही जायचं नाही. त्यावर मिहीर तिला सांगतो की सागर दादाने सुट्टीच घेतली आहे, मात्र ऑफिसचं काम कोणाला तरी बघायला हवं ना, त्यामुळे मला जावंच लागेल. मात्र इंद्रा म्हणते की सागरला तुझी सगळ्यात जास्त गरज आहे, तू जर त्याच्यासोबत असशील ना तर त्यालाही बरं वाटेल, त्यामुळे ऑफिसचं जे काही काम आहे ते तू घरूनच कर. आणि मग यासाठी मिहीरसुद्धा तयार होतो. मात्र लकी मनाशी म्हणत असतो की जर हा मिहीर इथे थांबला तर पुन्हा माझ्या आणि मिहिकाच्या मध्ये येईल आणि मग त्यानंतर तो काही करून मिहीरला तेथून घालवायचा विचार करत असतो. त्यानंतर इंद्रा मिहीरला सुद्धा डान्स करायला सांगते आणि मग सगळ्यांसोबत तो सुद्धा डान्सची प्रॅक्टिस सुरू करतो. थोड्याच वेळामध्ये बापूसुद्धा तिथे येतात. इंद्रा आणि इतर सर्वजण त्यांना विचारत असते की तुम्ही कोणत्या गाण्यावर डान्स करणार आणि त्यावर बापू त्यांना सांगतात की हे सगळं बंद करा.
कारण माधवी वहिनींनी सांगितलं आहे की संगीतामध्ये फक्त शास्त्रीय संगीतच असेल, हा धांगडधिंगा नाही. आणि ते ऐकून हे सर्वजण खूप चिडतात. तर दुसरीकडे सावनी सईला मुक्ताच्या मेहंदीसाठी तयार करत असते. तर सई सतत तिला विचारत असते की मम्मा, आपण मुक्ता आंटीकडे कधी जाणार आहोत? त्यावर सावनी तिला सांगते की मी तुला तिथे लगेच ड्रॉप करणार आहे. आणि ते ऐकून सई खूपच खुश होते. त्यानंतर ती सावनीला विचारते की मला तिथे पप्पाला सुद्धा भेटता येईल ना? मात्र त्यावर सावनी काहीच उत्तर देत नाही. परंतु त्याचवेळी हर्षवर्धन तिथे येतो आणि सईला म्हणतो की तुझ्या पप्पाला विसर आता, तुझा हा नवीन डॅड इथे आहे ना. मात्र हर्षवर्धनचं ते बोलणं सईला अजिबात आवडत नाही. सावनी मात्र म्हणत असते की तुला सईबद्दल प्रेम वाटतं हे बघून मी खरंच इम्प्रेस झाले. तर हर्षवर्धन हसतच म्हणतो की जर सागरचं या मुलीवर प्रेम नसतं तर मला सुद्धा हिचं काही घेणं देणं नसतं, पण जी वस्तू सागरच्या आवडीची आहे ती मिळवण्यात मला खूप मज्जा येते. आणि ते ऐकून सावनी रागातच म्हणते की मी आणि सई वस्तू नाही आहे. आणि त्यावर हर्षवर्धन म्हणतो की सावनी, तू वस्तूच आहे, पण ते तुला माहीत नाही आहे, तू आणि ही सई एकसारख्याच आहात. आणि हर्षवर्धनचं हे बोलणं ऐकून सावनी खूप चिडते. त्यानंतर हर्षवर्धन सईला म्हणतो की मी तुझं ॲब्रॉडमध्ये एका मोठ्या शाळेत ॲडमिशन करून देणार आहे. मात्र सई म्हणते की मला तिकडे नाही जायचं. तर हर्षवर्धन म्हणतो की सावनी, ही सई अगदी तुझ्यासारखीच आहे, माझे पैसे वाचवतीये. त्यानंतर हर्षवर्धन सावनीला सांगतो की आज तू मुक्तासोबत बोल आणि ती नक्की कोणत्या मुलासोबत लग्न करते ते सुद्धा बघ. त्यावर सावनी म्हणते की त्याची काही गरज नाही, कारण मी त्या मुलाला बघितलं आहे, तो साधा सिंपल मिडल क्लास मुलगा आहे. आणि त्यावर हर्षवर्धन हसतच म्हणतो की तू सुद्धा अशाच एका मिडल क्लास मुलाला सोडून माझ्याकडे आली होती ना, पण तसंही इथे येऊन तुझं काही वाईट झालं नाही, मस्त तू पार्टी करती, शॉपिंग करती, खाती पिती, पोचतोय मी तुला. आणि हर्षवर्धनचं ते बोलणं ऐकून सावनी खूप चिडते. मात्र तिच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नसल्याने ती काही बोलत नाही आणि मग त्यानंतर ते तेथून जाण्यासाठी निघतात. तर हर्षवर्धन हसतच म्हणत असतो की जशी जशी कोर्टाची तारीख जवळ येत आहे तशी तशी मला खरंच खूप मज्जा येत आहे. तर दुसरीकडे गोखल्यांच्या घरीसुद्धा संगीताची आणि मेहंदीची तयारी सुरू असते. सर्वजण खूप खुश असतात. तर कोळी फॅमिलीच्या घरीसुद्धा इंद्रा, बापू आणि इतर सगळ्यांनी खूप छान डेकोरेशन केलेले असते. आणि त्यानंतर बापू एकविरा देवीकडे सागर आणि मुक्ताचं लग्न व्यवस्थितपणे पार पडावं म्हणून प्रार्थना करतात. तर दुसरीकडे माधवी सगळ्यांसाठी कॉफी घेऊन येते. तिच्या हातची कॉफी पिऊन सगळेजण खुश होतात. त्यानंतर मंजिरी मुक्ताला त्या ठिकाणी घेऊन येते. मुक्ताला छान तयार झालेलं बघून सर्वजण खूपच खुश होतात.
पुरू आणि माधवीचे डोळे तर नकळतपणे भरून येतात आणि ते मुक्ताकडे बघतच राहतात. तर दुसरीकडे सागरसुद्धा ऑफिसमधून घरी आलेला असतो. इंद्रा त्याला सांगते की आज सोनार मंगळसूत्र घेऊन घरी येणार आहे, ते मंगळसूत्र तू माझ्याकडे दे. तर बापू इंद्रा आणि स्वातीला सांगतात की यापुढे सगळं काही व्यवस्थित करा, साखरपुड्याच्या वेळी जो गोंधळ झाला तसा पुन्हा होता कामा नये. आणि त्यावर त्या दोघीही हो म्हणतात. तर सागरला आठवतं की साखरपुड्याच्या वेळी त्याने मुक्ताला सईने बनवलेली अंगठी दिली आहे आणि मग त्यानंतर तो लगेच बाहेर जातो. तर दुसरीकडे मयुरेश मुक्ताचं खूप कौतुक करत असतो आणि मग तो तिला म्हणतो की तू इतकी छान तयार झाली आहेस म्हटल्यावर एक सेल्फी तर काढायलाच हवा ना. आणि मग त्यानंतर तो पुरूला आणि मंजिरीला बाजूला करतो आणि फक्त मुक्तासोबत सेल्फी काढतो. त्यामुळे सर्वजण हसत असतात आणि मग पुरू आणि मयुरेश डेकोरेटरला भेटण्यासाठी जातात. तर माधवी मेहंदी काढायला आलेल्या मुलींना मुक्ताच्या हातावर छान मेहंदी काढायला सांगते. मात्र त्याच वेळी तिला सागरचा मेसेज येतो. त्याने मुक्ताला खाली भेटण्यासाठी बोलावलेले असते, त्यामुळे मुक्ता लगेच खाली जाते. तर दुसरीकडे कोळी फॅमिलीकडे सुद्धा मेहंदी काढायला मुली आलेल्या असतात. इंद्रा सागरला सुद्धा हातावर थोडी मेहंदी काढून घे म्हणून आग्रह करत असते, पण तो नकार देतो आणि पटकन मुक्ताला भेटण्यासाठी खाली जातो. त्यानंतर तो मुक्ताकडे नवीन अंगठी देत म्हणतो की मी तुमच्यासाठी ही अंगठी घेऊन आलो आहे. मात्र मुक्ता म्हणते की मला सईने बनवलेली अंगठीच हवी आहे, दुसरी अंगठी नको. मात्र सागर म्हणतो की सईने ती माझ्यासाठी बनवली होती. मात्र मुक्ता म्हणते की ती माझ्या नशिबात होती आणि ज्या गोष्टी आपल्या नशिबात असतात त्या आपल्याकडे येतातच. आणि ते ऐकून सागर तिच्याकडे बघतच राहतो. तर मुक्ता पटकन म्हणते की हे मी फक्त सईसाठी बोलले आहे आणि या अंगठीकडे बघून माझ्या नेहमी लक्षात राहील की मी हे लग्न सईसाठी केलं आहे. आणि त्यावर सागर म्हणतो हो, फक्त सईसाठी. आणि ते दोघेजण बोलत असतानाच हर्षवर्धन आणि सावनी सईला घेऊन त्या ठिकाणी येतात आणि मुक्ता सागरला एकत्र बघून ते दोघेजण खूप चिडतात. इकडे सागर मुक्ताला सांगत असतो की लग्नाचा शालू आमच्याकडून येईल, उद्या आम्ही शॉपिंगसाठी जाणार आहोत, तुम्हीसुद्धा आमच्यासोबत येऊ शकता. मात्र मुक्ता म्हणते की लग्नाच्या आधी माझ्या बऱ्याच अपॉइंटमेंट पेंडिंग आहेत आणि ते सगळं काम मला लवकर उरकून घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही शॉपिंग करा, माझी काहीच हरकत नाही. तर सागर म्हणतो पण पुन्हा तोंड वाकडं करू नका की मला ही साडी आवडली नाही, ती साडी आवडली नाही. त्यावर मुक्ता म्हणते की मी असं काही करणार नाही. आणि ते ऐकून सागर म्हणतो की मी अशी पहिलीच मुलगी बघितली आहे जी तिच्या लग्नाच्या शालूबद्दल इतकी केअरलेस आहे. आणि त्यावर मुक्ता फक्त हसून हो म्हणते. त्यानंतर सागर तेथून निघून जातो. तर सावनी सईला घेऊन लगेच खाली उतरते. सईला बघून मुक्ता खूप खुश होते. तर सावनी तिला विचारते की काय गं मुक्ता, तुला तुझ्या शेजारचे त्रास तर देत नाही ना? तो सागर नक्की काय बोलत होता तुझ्याशी? मात्र त्यावर नक्की काय उत्तर द्यावं ते मुक्ताला कळत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सईला समजतं की मुक्ता आंटी आणि तिचा पप्पा लग्न करणार आहे, त्यामुळे ती खूपच खुश होते आणि मग ती मुक्ताला आई म्हणून हाक मारते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.